हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी कोमल स्वागत करते तुमचं आपल्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार आणि रविवार म्हणलं की मुलांना काही ना काही वेगळं खायची इच्छा होत असते, मुलांना वेगळं काहीतरी खायचं असतं. रोज चपाती भाजी डब्याला नेऊन ते कंटाळलेले असतात, त्यामुळे वेगळं काहीतरी खाण्याची इच्छा होते. आज माझ्या मुलींनी सांगितले की तू केक बनव. तर बाहेरनं विकत आणण्यापेक्षा जर आपण घरच्या घरी केक बनवला तर ते एक हेल्दी ऑप्शन पण होईल. त्याचबरोबर हा केक तुम्ही मुलांच्या शॉर्ट ब्रेकला सुद्धा देऊ शकता. म्हणजे आपण एक खाऊचा एक टिफिन देत असतो शॉर्ट ब्रेकच्या वेळेला, तर त्या वेळेला सुद्धा तुम्ही हा केक मुलांना देऊ शकता. कारण आता शा बऱ्याच शाळेमध्ये पण बेकरी प्रोडक्ट आणायला परमिशन दिलेली नाहीये, तर तुम्ही घरच्या घरी असं जर करून दिलं तर मुलं पण खुश होतात, आवडीनं खातात आणि हेल्दी असं पदार्थ आपण खायला घालतो, त्याचं समाधान आपल्याला मिळतं, मुलांना पण, मुलं पण खुश, आपण पण खुश. चला तर मग रवा केक घरच्या घरी कसा बनवायचा, तो पण बेकरी स्टाईल, जसा बेकरीमधनं आपण रवा केक आणतो तो जसा टेस्टी असतो त्याच्यापेक्षा कित्येक पटीनं टेस्टी आपला घरात केक होतो. चला तर मग कसा बनवायचा तो बघूया.
इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरचं मोठं भांडं आपल्याला घ्यायचं आहे. केकचं बॅटर आपल्याला सगळं यामध्ये करून घ्यायचं आहे. यामुळं आपला केक झटपट तयार होतो, यासाठी जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर यामध्ये मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही जर मोठा रवा घेतला तर तो मिक्सर करून घ्या. त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी साखर घातलेली आहे आणि चिमूटभर मीठ घातलेलं आहे. मिठामुळं टेस्ट छान येते, त्यामुळं मीठ इथं घालून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा बेकिंग पावडर घालून घ्यायची आहे आणि पाव चमचा बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे. हे प्रमाण जर तुम्ही व्यवस्थित ठेवलं तर तुमचा केक अजिबात बिघडणार नाही. आता हे सगळं आपल्याला छान मिक्सर करून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपला केक खूप छान सॉफ्ट तयार होतो. इथं बघू शकता या पद्धतीनं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाव वाटी मिल्क पावडर घालून घ्यायची आहे. मिल्क पावडरमुळं केकला टेस्ट खूप छान येते. त्यानंतर पाव वाटी दही घालून घ्यायचं आहे. हे दही घरचं आहे, घरचं फ्रेश दही घ्यायचं, ते आंबट नसावं. त्यानंतर अर्धी वाटी दूध घालून घेतलेलं आहे आणि अर्ध्या वाटीला थोडंसं कमी तूप घालून घेतलेलं आहे. म्हणजे एक दोन चमचे फक्त पोह्याचे चमचे असतात ना, ते दोन चमचे कमी तूप घालून घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. तुपामुळे आपला केक खूप सॉफ्ट तयार होईल, तो घशात अडकल्यासारखा होणार नाही. मँगो फ्लेवरचे इसेन्स वापरते. इसेन्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही वापरू शकता आणि इसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पावडरसुद्धा घालू घालून घेऊ शकता. आता हे झाकून आपण बाजूला ठेवून घ्यायचं. तोपर्यंत आपण आपली कढई प्रीहीट करून घ्यायची आहे. तुम्ही ज्या भांड्यात केक बेक करणार आहे ते भांडं तुम्ही मोठं पातेलंसुद्धा घेऊ शकता किंवा कुकरसुद्धा घेऊ शकता.
फक्त जाडबु जाडबुडाचं असावं. इथं मी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक वाटी मीठ घालून घेत घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला स्टँड ठेवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर स्टँड नसेल तर तुम्ही त्यामध्ये एखादी वाटी वगैरे पण ठेवू शकता, म्हणजे स्टँड म्हणून. त्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवून मोठ्या गॅसवर दहा मिनटं हे प्रीहीट होण्यासाठी ठेवायचं आहे. केक करताना आपण ज्या भांड्यामध्ये केक करतो ते भांडं प्रीहीट होणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर आपण कढई तर प्रीहीट करायला ठेवली. कढई आपली प्रीहीट होते तर आपण टीनसुद्धा केक टीनसुद्धा तयार करून घेऊया. तुमच्याकडे जर केक टीन नसला तर तुम्ही पातेल्याचा सुद्धा वापर करू शकता. फक्त त्याला छान असं तुपानं सगळीकडं ग्रीस करून घ्यायचं, तूप सगळीकडं लावून घ्यायचं. तूप नसेल तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. त्यानंतर यावर मी गव्हाचं पीठ घालून घेते. गव्हाचं पिठाची डस्टिंग आपल्याला यावर करायची आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदासुद्धा इथं वापरू शकता. सगळ्या बाजूने त्याला कोट करून घ्यायचं या पद्धतीनं आणि राहिलेलं जे एक्स्ट्राचं त्यात पीठ असेल ते सगळं झाडून टाकायचं. आता कढई तर प्रीहीट करायला ठेवली आणि आपला टीनसुद्धा तयार झालेला आहे. आता जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पदार्थ घातलेले आहेत ते सगळे आपल्याला आता मिक्सर करून घ्यायचे आहेत. म्हणजे ते फेटत बसायची वगैरे गरज नाही, पटकन मिक्सर करायचं. आणि आता जास्त वेळ आपल्याला यामध्ये वाया घालवायचा नाही, पटपट आता इथून पुढं ही प्रोसेस करायची आहे. यामध्ये आपण कलरफुल अशी टुटी फ्रुटी घालून घेतो, यामुळं मुलं खुश होतात. तुम्ही याऐवजी ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकता. मी इथं टुटी फ्रुटीचा वापर करते. यामुळं आपला केक सेम जो मार्केटमध्ये ब्रिटानिया केक असतो तसा सेम लागतो, तेच टेक्स्चर, तो तीच टेस्ट लागते. तर हे सगळं केक टीनमध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये जर हवा राहिली असेल तर ती हवा पण निघून जाईल आणि केक व्यवस्थित बेक होईल. आता हा टीन मी कढईमध्ये ठेवून घेते आणि आता आपल्याला मीडियम गॅस करायचा आहे. मीडियम गॅसवर वीस मिनटं हा केक बेक करायचा. त्याच्या आधी झाकण उघडून बघायचं नाही. वीस मिनटानंतर तुम्ही चेक करू शकता तुमचा केक शिजलाय की नाही ते. वीस मिनटं झालेली आहेत. त्यानंतर इथं चाकूच्या साहाय्याने मी चेक करून बघते. आता आपण चाकू चाकू यामध्ये घालून बघितलं आहे, चाकू क्लिअर निघाला, याचा अर्थ केक आपला छान असा बेक झालेला आहे. तुमचा जर केक थोडासा कच्चा राहिला म्हणजे चाकूला जर ते बॅटर चिकटलं तर तुम्ही अजून एक पाच मिनटं केक बेक व्हायला ठेवू शकता. त्यानंतर ते हे भांडं मी बाजूला ठेवून घेतलं आणि केक पूर्ण थंड झाल्यावर आपल्याला हे डिमोल्ड करून घ्यायचं आहे. जर गरम गरम असताना तुम्ही केक त्या टीनमधून बाहेर काढायचा प्रयत्न केला तर ते व्यवस्थित निघणार नाही.
त्यासाठी पूर्ण थंड झाल्यावर त्याच्या कडा पहिला मोकळ्या करून घ्यायच्या आणि आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये असा उलटा करायचा आणि थोडंसं त्याच्यावर असं टॅप टॅप करायचं, केक आपला सहज निघतो. केक या पद्धतीनं आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. इथं बघू शकता किती छान सॉफ्ट आणि स्पॉन्जी केक झालेला आहे, खायला पण तितकाच टेस्टी झालेला आहे. तुम्ही या पद्धतीनं नक्की करून बघा. आता हा रव्याचा केक आहे त्यामुळे थोडासा पांढरा झालेला आहे. तुम्ही यामध्ये पिवळा कलर, पिवळा खायचा कलरसुद्धा वापरू शकता, त्यामुळे दिसायलासुद्धा खूप छान दिसतो. असाही छान दिसतोच, पण पिवळा कलर तुम्ही वापरू शकता. आपण मिक्सर करतो ते सगळं सामान त्यामध्ये इथं वापरू शकता, त्यामुळे कलर छान येईल. पण आपण घरीच बनवतोय त्यामुळे मी कलर वगैरे काही वापरत नाही. इथं बघू शकताय किती छान कट होतोय आणि एकसारखा सगळ्या बाजूने बेक झालेला आहे, स्पॉन्जी झालेला आहे. हा अजिबात घशात अडकल्यासारखा होत नाही, टेस्टला अप्रतिम लागतो. खूप सॉफ्ट स्पॉन्जी हा केक तयार होतो. तुम्ही नक्की एकदा करून बघा. असं जर तुम्ही घरच्या घरी मुलांना करून दिलं, मुलं किती खुश होतात बघा. माझ्या मुली तर खूप खुश झाल्या, त्यांना खूप आवडला केक. तर असा हेल्दी ऑप्शन जर मुलांना दिला तर मुलं खरंच खूप आवडीनं खातात. मुलांनाच काय तर मोठेसुद्धा खूप आवडीनं हा केक खातील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. केक नक्की करून बघा आणि कसा झाला तो नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.